नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पिंपळगाव टोंग, परभणी जिल्ह्यातील पिंपळगाव टोंग या गावामध्ये आलेलो आहे. त्या गावातले प्रगतशील शेतकरी जे आहेत सतीशराव झाडे, त्यांचं आज आपण ऊस पाहण्यासाठी आपण आलेलो आहे की नेमकं त्यांना बायोफॅक्टर कंपनीचे खतं कशा पद्धतीनं वापरलेत आणि रासायनिक खतं आणि बायोफॅक्टर कंपनीचे खतं वापरल्याच्या नंतर त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आलेले आहेत, प्रत्यक्ष आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. भाऊ, तुम्ही सांगा.
नमस्कार, मी सतीश झाडे. माझ्याकडे 2 एकर ऊस आहे. ऊसामध्ये मी साहेबाचे खतं वापरले. पहिल्यांदा सुरू आधार गोल्ड आणि ट्रिओ टाकला होता आणि याच्यामध्येच मी 2 एकर असताना अलीकून DAP टाकला होता रासायनिकमधला आणि पलकून साहेबाचा बायोचा ट्रिओ आणि आधार गोल्ड टाकला होता. त्यानंतर 8 दिवसानंतर पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर साहेबांना येऊन पाहिलं. साहेबांना या बा, ऊसामध्ये भरपूर खालीवर ऊस झालेला आहे. त्यानंतर साहेबांना मुलाखत दिली. डिओ साहेबाचा पोटॅश हे खत, पोटॅश बी चांगला आहे, जाडी वगैरे भरपूर आली. आणि त्यातलं महत्त्वाचं म्हणजे आधार गोल्ड, साहेबाचं आधार गोल्ड एक नंबर एकच आहे. त्यानंतर पाहू शकता आपण ऊस की जाडीमध्ये याच्यामध्ये भरपूर काही हे झालेलं आहे.
या आपण बघू ऊस कशा पद्धतीनं बनलेला आहे ते आपण प्रत्यक्ष बघू शकतो की एका फुट्यामागं तर मिनिमम आज जर बघितलं आपण मोजून सांगू शकता का किती आहे?
हो, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि 13. एका डोळ्याला 13 फुटवे आहेत. तर सरासरी एका फुटव्यामध्ये जर राहिले तर 10च्या वरच ऊस आहेत भरपूर आणि जाडी पण मजबूत यायची. मग त्याच्यामुळं पहिल्या सुरुवातीला आपण आधार गोल्ड डिओ, त्यानंतर दुसरा डोस आपण ट्रिओचा चुमका घेतलेला आहे.
हो.
तर आपण पाहू शकता ऊसाची कळा छानपैकी आहे.
तर आपण बाकीच्या शेतकऱ्याला काय सांगू शकतो की आपण वापरू शकतो की कसं वापरू?
बाबा, वापरून पहा तुम्ही एकदा खत. आपण मी तर वापरलंच आहे. काही शेतकरी आमच्यामध्ये पण आहेत, त्यानं पण त्याचा ऊस चांगलाच आहे. त्यानं वापरले तर आपल्या मनावर वापरले त्यानं ऊस, तर त्याचे पण सगळे जाऊ शकत नाही साहेब, पण सगळ्याचे ऊस काय चांगले आहेत बाबा.
बरं.
वाढी वगैरे साठी चांगला आहे. आणि त्यातल्या याचा म्हणतं महत्त्वाचा खत घटक म्हणतं पोटॅश. पोटॅश पण खत हा यांचा चांगला आहे ऊसासाठी. तर नमस्कार.